Kolhapur रत्नागिरी महामार्गासाठी बनवल्या जाणाऱ्या रस्त्यावर शाहूवाडीजवळ मोठा भराव टाकल्यामुळं शेतकऱ्यांना ऊस वाहतुकीसाठी रस्ता राहिलेला नाही. त्यामुळे 4 गावातील सुमारे 80,000 टन ऊस वाहतुकीचा खोळंबा होणार आहे. त्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्यांना बायपास रोड उपलब्ध करून द्यावा, अन्यथा रस्त्याचं काम बंद पाडू असा इशारा 4 गावातील शेतकऱ्यांनी दिलाय. रत्नागिरी नागपूर महामार्गाच्या चौपदरीकरणाचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. शाहूवाडी तालुक्यातील बांबवडे, गोगवे, भैरेवाडी, चनवाड, कोपार्डे, पेरीड, एलूर, निळे, वारुळ, चांदोली, करुंगळे या गावातून हे काम सुरू आहे. मात्र कामासाठी रस्त्यावर भराव टाकल्यामुळे ऊस वाहतुकीसाठी रस्ता शिल्लक राहिलेला नाही. त्यामुळे या गावातील ऊसाची वाहतूक कशी करायची असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा आहे. पेरीड, कोपर्डे, निळे, एलूर, भोसलेवाडी या गावातून हा रस्ता जातोय. मात्र रस्त्याचे नकाशे बनवताना अधिकाऱ्यांनी बायपास रस्त्याचा विचारच केलेला नाही. त्यामुळे या 4 गावातील सुमारे 80,000 टन ऊस कारखान्याकडे न्यायचा कसा असा पेच प्रसंग शेतकऱ्यांसमोर उभा राहिलाय. पेरीड, एलूर, निळे या गावांना बायपास रोडच नाही, त्यामुळे नागरिकांनी जायचं कुठून असा सवाल उपस्थित होतोय. ठेकेदार आणि राष्ट्रीय महामार्ग विभागाचे अधिकारी शेतकऱ्यांना विश्वासात घेत नाहीत, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये असंतोष पसरलाय. या ठिकाणी बायपास रस्ता करावा, अन्यथा महामार्गाचं काम बंद पाडण्याचा इशारा उदयसिंग कोकरे देसाई यांच्यासह शेतकऱ्यांनी दिलाय.